नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम आज दुपारी साधारणतः 1:17 वाजता उड्डाण केलेल्या एअर इंडियाच्या ड्रीम लायनर 787 विमानाच्या अपघाताबद्दल आणि त्यात एक प्रवासी वगळता बाकी सगळे जे मारले गेले, त्याच्यामध्ये गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी देखील होते. आणि या विमानामुळे जिथे हे विमान कोसळलं तिथे अनेक जण मारले गेले, जखमी झाले. या सगळ्यांबद्दल सहवेदना प्रकट करतो. गेला आठवडाभर अशा घटना घडत आहेत. मुंब्र्याला अपघात झाला, त्याच्यानंतर त्याच्या आधी बँगळुरूला स्टॅम्पीड झालं, आता हा अपघात झाला आणि त्याच्यामुळे तुमच्या मनात प्रश्न निर्माण होतो की नेमकं चाललं आहे काय? आणि त्यामुळे अशा प्रसंगी आपलं वास्तवाचं भान राखणं, संयम राखणं आणि सहवेदना दाखवणं आवश्यक आहे. माझ्यासाठी वैयक्तिकदृष्ट्या ही घटना हादरवून टाकणारी होती, कारण काल सकाळी मी वॉर्शाहून मुंबईत आलो ते याच 787, या म्हणजे एअर इंडियाच्या नाही, पोलिश एअरलाईन होती, पण हे 7878 विमान होतं. आणि या विमानातही काही दोष असू शकतो हा एक धक्का होता, कारण आत्तापर्यंत गेल्या 10-11 वर्षात या विमानाचा एकही असा फटल ज्याच्यात लोक मारले गेलेले आहेत असा अपघात झालेला नाही आहे. 1200 विमानं बोईंगची ड्रीम लायनरची आज जगभरात विकली गेलेली आहेत. जगात एवढी मोठी विमानं बनवणाऱ्या फक्त दोन कंपन्या आहेत, बोईंग आणि एअरबस. रशियाची काही विमानं, चीन त्या क्षेत्रात येण्याचा प्रयत्न करत आहे, पण ज्याला मक्तेदारी म्हणता येईल अशी या दोन कंपन्यांची आहे. आणि त्याच्यात एअरबसला मागे टाकून बोईंग 787 हे विमान की जे अधिक ज्याला काय म्हणतात किफायतशीर, कमी प्रदूषण करणारं, विमानं भरपूर प्रदूषण करतात पण तरी त्यातल्या त्यात थोडं कमी प्रदूषण करणारं म्हणून ओळखलं जात होतं, अतिशय सुरक्षित म्हणून. कारण ते विमान उडवायच्या आधी, उड्डाण करायच्या आधी तुम्हाला अनेक गोष्टींचे प्रोटोकॉल पूर्ण करावे लागतात आणि जर ते विमान सुरक्षित नसेल तर ते तुम्हाला वॉर्न करतं की उडून देत नाही आणि त्यामुळे हा अपघात धक्कादायक होता. दुसरी गोष्ट, जसं म्हटलं की वर्षातनं 4-5 वेळा तरी किमान अहमदाबादला जातो आणि त्यामुळे तो अहमदाबादचा विमानतळ आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर हा बऱ्यापैकी परिचित आहे. वस्त्रपूरमध्ये तर बरेचदा त्या भागातही जाणं होतं. तिथे सगळ्या शैक्षणिक संस्था आहेत, इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट IIM आहे वस्त्रपूरमध्ये, अनेक हॉटेल आणि अनेक उद्योगांची कार्यालय वस्त्रपूरमध्ये, जुनं जुनं अहमदाबाद आहे. आणि त्यामुळे तिथे हा अपघात झाला, त्याच्यामुळे थोडंसं एक काळजात चर्र होणं स्वाभाविक आहे. आणि तिसरी गोष्ट, जसं म्हटलं की मी काही व्यक्तिगत परिचय नव्हता असा, पण मागे 2-3 वेळेला विजय रुपाणींशी भेट झाली होती, शिष्टमंडळाचा भाग म्हणून पण भेट झाली होती. आणि त्यामुळे विजय रुपाणी याच्यामध्ये मारले गेले, याच्यामध्ये ते या विमानात ते होते, ही आणखीन एक सुन्न करणारी घटना होती. आणि त्यामुळे अशा वेळेला माणूस विचार करतो की म्हणजे हवाई प्रवास तरी सुरक्षित आहे का? लोकल ट्रेन्स आणि रस्त्यावरच्या बाबत एवढी सहवेदना आपण दाखवत नाही, पण सगळे VIP लोक, राजकीय नेते, उद्योगपती, सेलिब्रिटी सगळे विमानाने प्रवास करत असल्यामुळे विमानाच्या सुरक्षेची अगदी पुरेपूर काळजी घेतली जाते, प्रोटोकॉल फॉलो केले जातात आणि त्यामुळे असे विचार मनात येणं स्वाभाविक आहे. पण दुसरी गोष्ट जी आपण टाळायला हवी, कारण हे झाल्या झाल्या लगेच आपल्या देशात शेकडो वैमानिक किंवा विमानतज्ञ जन्माला आले आणि मग कुठल्या तरी TV चॅनलवर काहीतरी बघून, त्याच्यातल्या फोटोत बघून मग हे असं होतं का, मग हा भारताविरुद्ध कट आहे का, मग अमेरिकेच्या कोणतरी स्टेट डिपार्टमेंटच्या कोणत्या तरी निवृत्त अधिकाऱ्यांनी म्हटलं होतं की एक मोठा दहशतवादी हल्ला प्लॅन करणार होतो, तो हाच आहे का, अशा प्रकारच्या वावड्या, अशा प्रकारच्या निरर्थक चर्चा समाज माध्यमातनं, व्हॉट्सअपमधनं उमटायला लागल्या. काही पत्रकार याच्याबद्दल बोलायला लागले. मला असं वाटतं ही ती वेळ नाही आहे. या परिस्थितीचं भान राखणं, गांभीर्य राखणं आपल्याला आवश्यक आहे. कुठलीही घटना झाली की लगेच तो काहीतरी मोठा आंतरराष्ट्रीय कट आहे वगैरे अशा पद्धतीने बघणं, मला असं वाटतं की या घटनेची अतिशय गंभीर अशी दखल घेतलेली आहे. कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी गुजरातचे मुख्यमंत्री होते, विजय रुपाणी हे त्यांचे एका प्रकारे ज्युनियर, ते याच्यामध्ये आहेत. हा हल्ला झाला आहे तो अहमदाबाद ते लंडन गॅटविक विमान जे झालं होतं त्याच्यात, सॉरी, त्याच्यामध्ये हा अपघात झाला आहे. मी चुकून हल्ला म्हटलं असेल तर क्षमस्व. आणि त्याच्यामुळे या सगळ्याचा तपास आणि याच्यामध्ये जे कोणी मारले गेले असतील, अहमदाबादमधले लोक जखमी झाले असतील, त्यांच्याही बचावाचे जे प्रयत्न केले गेले, ती एक त्यातल्या त्यात थोडीशी समाधान देणारी गोष्ट होती की तातडीने लगेच ग्रीन कॉरिडॉर तयार करण्यात आली, त्यांना हॉस्पिटलमध्ये आणण्यात आलं. दुपारी मी 1:45 वाजता TV लावला होता, तेव्हा ते जळलेले मृतदेह वगैरे बघून म्हणजे खरंच चलबिचल होत होती.
आणि त्यामुळे एकीकडे या गोष्टींची गांभीर्याने दखल घेतली गेली, दुसरं आता सगळ्या आंतरराष्ट्रीय तपास समित्या भारतात येणार आहेत आणि त्या तपासात सहभागी होणार आहेत. काही जण विचारू शकतील, त्यांना बोलवायची गरज काय, अमेरिकन लोकांना तपास करायची गरज? कारण शेवटी बोईंग ही अमेरिकन कंपनी आणि 1200 विमानं जगात बोईंगची उडत आहेत. आणि विमान ही अशी सेवा आहे की विमान जेवढ्या वेळ हवेत असतं तेवढं ते अधिक किफायतशीर ठरतं, कारण नाहीतर विमान हा एक पांढरा हत्ती असतो आणि त्यामुळे विमान जमिनीवर उतरलं की स्थानिक प्रवासासाठी 20 मिनटं ते 35 मिनटात त्याचं जे काही सगळं चेकिंग करणं, मेंटेनन्सचा जो भाग असतो तो थोडासा सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत ना ते तपासणं, स्वच्छता करणं आणि नित्यनियमाने त्याचा मेंटेनन्स हा केला जातो. कारण शेवटी याच्यात नुसता अपघात झाला आणि खरचटला असं होण्याची शक्यता नसते. या अपघातात एक माणूस कसा वाचला म्हणजे त्याचं दैव अतिशय अतिशय बलवत्तर असल्याशिवाय तो काही वाचणार नाही. आणि त्यामुळे असा जेव्हा अपघात होतो तेव्हा त्याचा तपास करणारी अनेक तज्ज्ञ मंडळी जगभरात असतात. त्यातली काही जी ओपन सोर्स इंटेलिजन्स ज्याला म्हणतात, जे विमानाचे फोटो व्हिडिओ बघून काहीतरी त्याच्यामध्ये मुद्दे काढतात. आता या विमानाबाबत असं आत्ता समोर येतं आहे की त्याचा लँडिंग गिअर तो आत घेतलेला नव्हता, हे असं का झालं? नंतर आणखीन त्याच्यामध्ये जे विश्लेषण करतायत त्याचं, मी काही त्यातला तज्ज्ञ नाही आणि मला कुठलाही दावा करायचा नाही आहे, पण म्हणजे ते विमान एका बाजूला कललं नव्हतं, ते सरळच्या सरळ असं लँड केल्यासारखं ते क्रॅश झालं. आणि मग त्यामुळे इंजिन चालू होती का बंद होती, मग फेल झालं होतं तर किती इंजिन फेल, या सगळ्या गोष्टीचा उहापोह केला जाईल. विमानातले ब्लॅक बॉक्स आणि आतलं कम्युनिकेशन असतं त्याच्याबद्दल सगळी चौकशी होईलच आणि ही चौकशी अतिशय गांभीर्याने होईल, कारण हा फक्त या विमानातल्या 240 अधिक क्रू आणि पायलट वगैरे या लोकांच्या जीवाचा प्रश्न नव्हता. ही जी 1200 विमानं आहेत त्यांनी जे लाखो लोक दररोज प्रवास करतात त्यांच्याही जीवाचा प्रश्न आहे. बोईंग ही कंपनी आहे जिचे 737 जी म्हणजे स्थानिक छोट्या प्रवासासाठी जी विमानं वापरली जातात त्याच्यामध्ये मागे त्याच्याही एका कॅटेगरीच्या विमानामध्ये अशा प्रकारचा काही त्रुटी दिसून आली होती, तेव्हा ती सगळीच्या सगळी विमानं ग्राउंड केली होती आणि त्यामुळे कंपनीला प्रचंड मोठा तोटा सहन करावा लागला होता. ड्रीम लायनर हे विमान जसे म्हटलं की 10-11 वर्ष, जेवढी 12 वर्ष काहीतरी सेवेत आहे, त्याच्यात त्याला एकदाही अपघात झाला नव्हता. पण तरी देखील त्याच्या निर्मितीत काही विलंब लागला होता, त्याच्यामध्ये काही अडचणी आल्या होत्या. अमेरिकेतही गोष्टी बदललेल्या आहेत. तिथे देखील या सगळ्या क्षेत्रासाठी लागणारे तंत्रकुशल कामगार आहेत, त्यांची थोडीशी कमतरता आहे. या सगळ्याचा तपास, कारण बोईंगचा शेअर आज जेव्हा ही घटना घडली तेव्हा सेकंदात 8% शेअर बोईंगचा पडला. आत्ता मी बघितलं 4-4.5% खाली होता. आणि याचा बोईंगच्या भविष्यावरही याचा परिणाम होणार आहे. भारताने जी काही 1000-1200 विमानांची ऑर्डर दिली त्याच्यातली जवळजवळ 30-40% तरी बोईंग आहेत आणि त्यातली जी सगळी लाँग डिस्टन्स विमानं आहेत त्यातली बरीचशी ही 787 किंवा एअरबसची विमानं आहेत. आणि त्यामुळे या सगळ्याची चौकशी होईल आणि त्यामुळे त्याच्याबद्दल मला असं वाटतं की काळजी नसावी. पण अशा प्रसंगी स्वतःला कशा प्रकारे आपण सादर करतो, कुठल्या गोष्टींवर विश्वास ठेवतो, कुठल्या गोष्टी शेअर करतो, फॉरवर्ड करतो, याचा विचार आपण करायला पाहिजे. लगेच गेल्या काही काळापासून जे पेव फुटलं आहे, भारत पाकिस्तान युद्धातही हे झालेलं आहे की लोकांना त्याच्यात ॲडिशनल तिखट मीठ मसाला लावल्याशिवाय ती गोष्ट खरी आहे असं वाटतच नाही. सगळ्या गोष्टी काही अशा मसालायुक्त असतातच असं नाही आणि काही गोष्टींचा मसाला आहे तो तुमच्या आमच्यासमोर न आलेला चांगला असतो, कारण त्याची चर्चा ही निरर्थक असते. आणि त्यामुळे या घटनेबाबत माझी एवढीच विनंती आहे की जे काही आपण जिथे काही वाचाल, जे काही बघाल, जे काही शेअर कराल, बोलाल, ते करताना या सगळ्या अपघातात दगावलेल्या, जखमी झालेल्या लोकांबद्दल सहवेदना, सहानुभूती आणि संयम हे दोन्ही राखा, एवढीच माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.